कोल्हार-घोटी राज्यमार्गावर रविवारी पहाटेच्या सुमारास शिर्डीकडे जाणाऱ्या खासगी बसचा आणि आंब्याच्या ट्रकचा अपघात झाला. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला तर 7 ते 8 जण गंभीर जखमी आहेत. अपघातामध्ये जखमी झालेल्या रुग्णांना उपचारासाठी संगमनेरच्या खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. या सर्व जखमींची आमदार अमोल खताळ यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेऊन विचारपूस केली. संगमनेर तालुक्यातल्या कोकणगाव शिवारात कोल्हार-घोटी राज्यमार्गावर पहाटे खासगी ट्रॅव्हल बस क्रमांक MH 46 CU 2754 आणि आंबे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक MH 12 NX 1454 मध्ये समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला असून प्रवीण सोपान कांदळकर वयवर्ष 28 राहणार सुकेवाडी संगमनेर, फिरोज लाला शेख वयवर्ष 46 राहणार कसारा दुमाला संगमनेर आणि अंजू प्रवीण वाल्मिकी वयवर्ष 39 राहणार हरियाणा असे 3 जण जागीच ठार झाले. तसेच या अपघातामध्ये हर्षिता सोनू वाल्मिकी वयवर्ष 4 राहणार मुंबई, बिराला पूनम वयवर्ष 41 राहणार मुंबई, सोनिया रमेश बिर्ला वयवर्ष 21 राहणार मुंबई, रिया अजय चावरिया वयवर्ष 31 राहणार मुंबई, प्रथमेश राजेंद्र कोल्हे वयवर्ष 24 पोहेगाव कोपरगाव, ऐश्वर्या चंद्रशेखर पाटील वयवर्ष 27 राहणार दादर मुंबई, लता सुरेश चक्रनारायण वयवर्ष 65 राहणार कल्याण ठाणे आणि मोहम्मद रफिक जलील शेख वयवर्ष 42 राहणार नाईकवाडपुरा संगमनेर हे सर्वजण जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांचे मृतदेह घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवले, तर जखमींना धन्वंतरी हॉस्पिटल, कुटे हॉस्पिटल आणि मेडिकवर हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आला. हा अपघात एवढा भयंकर होता की दोन्ही वाहनांचा समोरील भाग चक्काचूर झालाय. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिकांनी धाव घेत मदत कार्य केलंय. दरम्यान चालकाचा वेगावरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. ट्रक चालकाच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघातामुळे राज्य महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आमदार अमोल खताळ यांनी यावेळी अधिक सांगितलं.
आज सकाळी कोकणगाव शहरामध्ये दुर्दैवी घटना घडली. अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये शिर्डीला जाणारे भाविकांची एक रिक्षात बस होती आणि एक ट्रक होती. त्यामध्ये 3 ते 4 जण मयत झालेत. बाकीचे जे गंभीर स्वरूपात जखमी आहेत त्यांना पानसरे हॉस्पिटल असेल, मेडिकल हॉस्पिटल असेल, इथे शिफ्ट केलं आहे. त्यामुळे त्या पेशंटची भेट घेण्यासाठी आलो होतो. आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांना सुद्धा घडलेली घटनाबद्दल सांगितल्यानंतर जे काही पेशंट दवाखान्यात आहेत त्यांना त्यांचे नाव वगैरे सविस्तर पाठवून त्यांना काही मदत करता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. दवाखान्यातील डॉक्टरांना सुद्धा सूचना दिल्या असून त्यांच्या व्यवस्थितपणे त्यांची काळजी घेऊन सर्व तपासण्या वगैरे करून घेण्याबाबतच्या सूचना त्यांना दिल्या आहेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.